चांगलं प्रशासन, भ्रष्टाचारमुक्त कारभार अशा मुद्द्यांवरून सुरू झालेली दिल्लीची निवडणूक अखेर यमुनेच्या पाण्यात बुडाली किंवा असंही म्हणता येईल, ती सत्ताधाऱ्यांनीच बुडवली. म्हणून बाकी सगळे मुद्दे बाजूला सारून यमुनेच्या पाण्यात विष मिसळण्याचा साक्षात्कार अरविंद केजरीवाल यांना झालाय आणि त्यातूनच यमुनेचं पाणी एकमेकांना पाजायचे चंग बांधलं गेलंय. पण अखेरीस 4 फेब्रुवारीला दिल्लीचे जनता नेमकी कोणाला पाणी पाजणार हे 8 फेब्रुवारीला समजेल. दिल्लीची जनता नेमकं कोणाला यमुनेच्या पाण्यात बुडवणार आणि कुणाला पाणी पाजणार समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHARLive. हरियाणाच्या पानिपतमधून दिल्लीमध्ये येणाऱ्या यमुनेच्या पाण्यात अमोनियाची मात्रा जादा मिसळून दिल्लीकरांना विषारी पाणी पाजलं जातंय असा खळबळजनक आरोप अरविंद केजरीवाल यांनी केलाय. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी नायब राज्यपालांना तसं पत्र लिहिलंय. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शाह, निवडणूक आयुक्त राजीव कुमार, राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी यमुनेचं पाणी पिऊन दाखवावं असं आवाहन केजरीवाल यांनी केलंय. त्यावर भाजपा शासित राज्यकर्ते आणि काँग्रेसचे नेतेही संतापलेत. पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमित शहा, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी केजरीवाल यांच्यावर प्रतिहल्ला चढवलाय. नायब सिंग सैनी यांनी तर थेट यमुनेत उतरून यमुनेचं पाणी हातानं प्यायलंय. नदीच्या पाण्यात आम्ही विष मिसळत नाही. नदी आमच्या संस्कृतीमध्ये माता मानली गेली आहे. आम्ही नदीची पूजा करतो कारण आमच्यावर तसे संस्कार आहेत, अशा शब्दांमध्येच नायब सिंग सैनी यांनी केजरीवाल यांना उत्तर दिलंय. त्यांच्या जोडीला आसामचे मुख्यमंत्री हेमंत विश्व शर्मा देखील आलेत. त्यांनी केजरीवालांना ठोकून काढलंय. राहुल गांधी यांनी देखील केजरीवाल यांच्यावर त्याच मुद्द्यावर तोंडसुख घेतलंय. फक्त त्याचवेळी त्यांनी नरेंद्र मोदींना देखील घेरलंय. narendra modi जसे नेहमी खोटे बोलतात तसेच आता अरविंद केजरीवाल खोटं बोलायला लागलेत. स्वतःच्या केजरीवाल करोडो रुपयांच्या शीश महालमध्ये ऐशोआरामात राहून शुद्ध पाणी पितात आणि दिल्लीकरांना प्रदूषित पाणी प्यायला लावतात असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. पण दिल्लीची निवडणूक तर फ्री रेवडी वाटप, भ्रष्टाचारमुक्त कारभार, वेगवेगळ्या गॅरंट्यांनी सुरू झाली होती. पण ती स्पर्धा फारच वाढल्यानं अखेरीस केजरीवालांनी यमुनेच्या पाण्यात विष मिसळण्याचा विषय काढून अख्खी निवडणूक पाण्यात बुडवली. आता दिल्लीची जनता नेमकं कुणाला यमुनेच्या पाण्यात बुडवणार आणि कुणाला पाणी पाजणार हे लवकरच समजणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.